अरे बघ आपला पोरगा आहे आपल्या.
सध्या फेसबुक, युट्यूब, ट्विटर आणि इन्स्टाग्राम पाहिलं की काही व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. काही व्हिडिओत एक माणूस वाहन पूजेदरम्यान हवेत गोळीबार करताना दिसत आहे, तर काही फोटो किंवा व्हिडिओमध्ये विशीतला एक तरुण पोरगा कमरेला बंदूक लावली असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या याच व्हिडिओची सोशल मीडियावर चर्चा असो किंवा बातम्यांमध्ये बज असल्याचं दिसत आहे. हवेत गोळीबार करणारे आणि कमरेला बंदूक लावणारे ही माणसं कोण आहेत, कुठली आहेत, त्यांचे व्हिडिओ कोणासोबत आहेत, त्यांचे फोटो कोणासोबत असल्याचं पाहायला मिळतंय, ते काय करतात हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कट, तुम्ही पाहत आहे Mumbai Tak. बीडमधील केजच्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून करण्यात आलेला खून, त्याचे पडसाद मागील 15 दिवसांपासून राज्यात उमटताना दिसत आहेत. या प्रकरणात आतापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे, पण मुख्य आरोपी सुदर्शन घुले अद्याप फरार आहे. या घटनेमुळे बीडमधील कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न ऐरणीवर आले आहेत, असं भाजप आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी म्हटलं आहे. बीडच्या परळीत आणि जिल्ह्यात घडणाऱ्या गोष्टींवर सत्तेतले आमदार धस असो किंवा विरोधातले आमदार क्षीरसागर बोलताना दिसत आहेत. अशातच अंजली दमानिया, आमदार सुरेश धस यांनी एका व्हिडिओबद्दल बोलताना दिसत आहेत. तो व्हिडिओ काय आहे तो पाहूयात. या व्हिडिओत दिसणारा मुलगा आहे nikhil phad. 20 वर्षाच्या आसपास असणारा हा तरुण आहे. फक्त 12वी शिकलाय. तो सध्या सावकारकी करतो, तसेच सोशल मीडियावर रील स्टार म्हणून त्याला ओळख आहे. तो मूळचा परळीचा आहे अशी माहिती स्थानिक पत्रकारांनी दिली आहे. त्याची आपण इंस्टाग्राम प्रोफाईल पाहिली तर त्यामध्ये त्याचे 2.5 लाखाच्या जवळपास फॉलोअर्स आहेत. त्याच्या प्रोफाईलमधल्या काही फोटोंमध्ये त्याने कमरेला बंदूक लावली असल्याचं दिसून येतंय, तर काही फोटोंमध्ये हातात बंदूक घेऊन फोटो काढले असल्याचं देखील दिसून येतंय. या व्यतिरिक्त मंत्री पंकजा मुंडे, मंत्री dhananjay munde यांच्यासोबत त्याचे अनेक व्हिडिओ आणि फोटो असल्याचं देखील पाहायला मिळतंय. या निखिल फडकडे खरंच बंदूक धारण परवाना आहे का, हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. तसेच या निखिल फडचा अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी परळी मतदारसंघातील एका गावात शरद पवारांचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या कार्यकर्त्याला मारहाण झालेला हा व्हिडिओ आहे. आपण हा व्हिडिओ पाहिला तर यामध्ये एक माणूस अंगावर धावून जात राजेसाहेब देशमुख यांच्या कार्यकर्त्याला मारताना दिसत आहे. या व्यक्तीचं नाव आहे kailas phad. Kailas phad हे निखिल फडचे वडील आहेत. या व्हिडिओत kailas phad चिडून अरेरावी करताना दिसत आहे, तर निखिल हा तेथील उपस्थित पोलिसांसह विरोधी उमेदवाराच्या कार्यकर्त्यांना अरेरावी करताना हुज्जत घालत आहे. तसेच ज्या दुसऱ्या व्हिडिओचा उल्लेख आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे, तो व्हिडिओ कोणता आहे ते पाहूयात.
या व्हिडिओतला माणूस आहे kailas phad. Kailas phad हा परळी तालुक्यातील जिरेवाडी ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. तसेच तो गुत्तेदारी करतो अशी माहिती परळीतल्या स्थानिक पत्रकारांनी दिली आहे. तसेच कैलासला एक मुलगा आणि एक मुलगी अशी अपत्य आहेत. kailas phad हा लक्ष्मीपूजनला हवेत गोळीबार करतो, यांना परवाना कोणी दिला असा सवाल भाजप आमदार सुरेश धस यांनी उपस्थित केला आहे. तसेच दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की या कैलास फडला बंदूक धारण परवाना कोणामुळे मिळाला. तसेच 24 डिसेंबरला या व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर परळी पोलीस स्थानकात kailas phad विरोधात परळी पोलीस ठाण्यात काम करणारे पोलीस कर्मचारी विष्णू फड यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विष्णू फड आपल्या फिर्यादीत म्हणतात की मी काम करत असताना मला मोबाईलवर पोलीस निरीक्षक साहेबांनी हवेत गोळीबार करणाऱ्या व्हिडिओतला इसम कोण आहे याची खात्री करण्यास सांगितलं. तसेच विनाकारण हवेत गोळीबार केल्याप्रकरणी कैलास फडवर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण आता कैलास फडला अटक कधी होणार? तसेच कैलास फडचा मुलगा निखिल फडकडे खरंच बंदूक धारण परवाना आहे का, की फक्त परळी आणि बीडमध्ये दहशत माजवण्यासाठी बंदूक बाळगतात? या प्रश्नांची उत्तरं अद्याप मिळत नाहीत. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मुंबई तकवर सर्व santosh deshmukh यांच्या हत्येचे व्हिडिओ असो किंवा बीडमध्ये जे काही प्रकरणं घडतायत, विरोधक काय म्हणतायत, सत्ताधारी काय म्हणतायत, यावर हे सर्व व्हिडिओ आम्ही मुंबई तकवर अपलोड केलेले आहेत. त्याचं सर्व वार्तांकन तुम्ही पाहू शकता. पाहत रहा, वाचत रहा Mumbai Tak.